पुण्यात पुन्हा अत्याचाराचा संतापजनक प्रकार घडलाय. एका सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सात जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. पीडित महिला ही भूतानची असून दोन हजार वीस पासून पुण्यात वास्तव्यास होती. त्यात विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे याच्यासह त्याच्या मित्रांनी या प्रकरणात गुन्हा केलाय आणि त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वी दोन तरुणींचा लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. या सर्व सात आरोपींना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.
मुख्य आरोपी शांतनू कुकडे आहे. वेगवेगळे त्याच्या मित्रमंडळीचे जे इतर त्याचे साथीदार आहे त्यांनी ते विक्टिमवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. यामध्ये एकूण शांतनू कुकडे सोबत <clears throat> आठ जण इतर आहे, एकूण नऊ आरोपी आहे. त्या नऊ आरोपीमधून जे सात आरोपी आहे ते ऑलरेडी अटक करण्यात आलेले आहे. यापुढे तपास चालू आहे.